नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज जोगवाडी येथे भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न होणार होतं, परंतु पावसामुळे मित्रांनो हे मैदान कॅन्सल झालं आहे. पुढे कधी मैदान होणार ही अपडेट व्हिडिओमार्फत मी देईलच, परंतु मैदान मित्रांनो आज होणार नाही. आज पेडगाव येथे भव्यदिव्य बिनजोडच्या शर्यत आहेत, त्याच्यामुळे मित्रांनो त्या मैदानामध्ये आपला रती महारथी टॉपच्या नंदी नक्कीच दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना प्रश्न पडलाच असेल, बकासूर प्रेमी असतील, बैलगाडा प्रेमी असतील, की या मैदानात बकासूर, सर्जा, भुंगा हे टॉपच्या नंदी पळणार का? तर मित्रांनो, बकासूर पळणार नाही. मित्रांनो, बकासूर आरामावरतीच आहे. बकासूरचं पुढचं नियोजन कसं आहे ते सुद्धा संध्याकाळपर्यंत व्हिडिओ येईल, परंतु आज बकासूर पळणार नाही. परंतु वेगाचा शेवट सर्जा आणि भुंगाडॉन हा पायरा मित्रांनो 3 फेऱ्यात झाला होता. हाच पायरा जर शर्यत जमली तर आपल्यासोबत पळताना आज पेडगाव फाटीवर दिसू शकतो. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, बकासूरबद्दल अजून तरी अपडेट अशी आहे की बकासूर पळणार नाही, परंतु आपल्याला माहिती आहे मामा कधी धप्पा देतात, त्याच्यामुळे अचानकसुद्धा नियोजन होऊ शकतं. दुपारी 2 वाजेपर्यंत मित्रांनो पुन्हा एकदा एक कन्फर्म व्हिडिओ येईल, परंतु अजूनपर्यंत तरी अपडेट आहे की बकासूर आज पळणार, कुठेही पळताना दिसणार नाही. धन्यवाद मित्रांनो.